निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडचा निषेध असो.
अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
निषेध असो, निषेध असो.
अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनामध्ये भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची प्रतिमा हाताने फाडून देशाचा अपमान केला आहे. आज भारतरत्न असणारे देशाचे घटनाकार आंबेडकर यांचा त्यांनी प्रतिमेचा चित्र फाडून जो अपमान केला आहे, त्याबद्दल त्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की जितेंद्र आव्हाड याच्यावर कडक कारवाई करून त्याला सहा वर्षाकरता मतदानापासून निलंबित करावे व त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. आणि हा जितेंद्र आव्हाड हा वारंवार थोर विचारवंत राष्ट्रपुरुष यांच्यावर जाणीवपूर्वक टीका टिप्पणी करून महाराष्ट्राचे भूषण असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलही त्याने मागे असंच एक वक्तव्य केलं. या असल्या नीच नालायक माणसाला राजकारणापासून वंचित ठेवलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.